हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? आज ना आपण मस्तपैकी बेसन करणार आहोत, पण हे बेसन पिठाचं बेसन नाही करणार आहे आपण. तर जी हरभरा डाळ आहे ना, ती हरभरा डाळ आपण भिजवून मग त्याचं बेसन बनवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि इतकं छान लागतं हे बेसन, खूप म्हणजे खूप छान लागतं. एकदा करून बघा आणि जर आवडलं ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की नक्कीच करा. चला आपण मस्त सुरुवात करूया. त्यासाठी मी त्या हरभऱ्याची डाळ घेतली आहे, ती आधी निवडून घ्यायची आहे. निवडून घेतल्यानंतर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मी इथं डाळ धुवून घेतली आहे. त्यानंतर डाळ भिजण्यासाठी आपण ठेवणार आहोत. त्यासाठी मी इथं एक ग्लास पाणी टाकले आणि डाळ भिजण्यासाठी तीन ते चार तास ठेवून दिली. चला आता डाळ तीन ते चार तास भिजली आहे माझी. आपण छानपैकी आता फोडणी देणार आहे. फोडणीसाठी ना मी इथे एक कांदा घेतला आहे, तो कांदाही आपल्याला छान कट करून घ्यायचा आहे, बारीकच कट करून घ्या. चला आपला कांदा इथे कट करून झालेला आहे. आपण ना बेसनमध्ये टाकण्यासाठी इथं मिरच्याही घेणार आहोत. तुमच्याकडे जर हिरव्या मिरच्या असतील तर हिरव्या मिरच्या घेतल्या तरीही चालेल, पण लाल मिरच्यांनी जरा टेस्ट अजून छान येते. नंतर मी तीन ते चार पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, त्याचे साल इथे काढून घेतलेले आहे. डाळही आपली इथे भिजलेली आहे, बघा तुटते म्हणजे याचा अर्थ भिजलेली छान डाळ. डाळीतलं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचे, पाणी न टाकताच ही डाळ आपण वाटणार आहे. बघा किती छान अशी डाळ भिजून तयार आहे. आता जी डाळ आहे ना ती डाळ आपण मस्तपैकी वाटून घेऊया. भिजवलेली सगळी डाळ घेतली आहे मी. त्यानंतर चवीनुसार मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर अजून मिरच्या घेतल्या तरीही चालेल. त्यानंतर लसणाच्या पाकळ्याही घेतल्यात मी आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. आता आपण हे वाटण तयार करून घेऊया. जास्त बारीक पण आपल्याला हे वाटण नाही करायचे, थोडंसं ओबडधोबडच ठेवायचे. खूप छान लागतं हे ओबडधोबडच वाटण. बघा मी अशा पद्धतीने याचं वाटण करून घेतलंय.
तुमच्याकडे जर पाटा असेल ना तर पाट्यावरच वाटून घ्या, खूप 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 छान लागतं हे बेसन, खूपच छान. चला आपण ना आता मस्तपैकी फोडणी देऊया. फोडणीसाठी मी इथे कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये तेल टाकले. तेलही मस्त कडकडीत गरम होऊन द्यायचे. तेल गरम झालं की मी त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकलेत. मोहरी जिरे छान तडतडून द्यायचेत. नंतर मी कढीपत्ता टाकलाय. कढीपत्ता पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. नंतर आपण जो एक चिरलेला कांदा आहे ना तो पण परतून घ्यायचा आहे. मीडियम हीटवरच मी इथं परतून घेते, जेणेकरून कांदा छान परतला जाईल, त्याचा कच्चेपणाही निघून जाईल आणि वासही निघून जाईल. यामध्ये मीठ टाकायची गरज नाही आहे, कारण आपण वाटणामध्येच ऑलरेडी मीठ टाकलंय. कांदा जास्त पण नाही भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून थोडासा कच्चा कांदा पण छान लागतो बेसनामध्ये. नंतर थोडासा हिंग टाकलाय, तोही छान मिक्स करून घ्यायचा आहे. हिंग मिक्स करून झाला की आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे. ही आमची घरचीच हळद आहे, त्यामुळे कलर बघा किती छान आलाय. हळद टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचंय. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनही क्लिक करा. नंतर आपण जे हे वाटण केलं होतं डाळीचं, ते वाटण मी त्यामध्ये ॲड केलं आहे. वाटण ॲड केलं की ते आपण छान मिक्स करून घेऊया. वाटण मिक्स करायचं. मिक्स केलं की त्यावर ना झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं वाफ काढून घ्यायची. एकदम स्लो ग्लॅस गॅस करायचा, जेणेकरून खाली करपलं पण नाही पाहिजे ते. पाणी न टाकता शिजवणार आहे आपण ते, आणि एकदम सुटसुटीत बेसन तयार होतं हे. चला झाकण ठेवलं आहे मी, पाच ते दहा मिनिट वाफ काढून घेतली आहे. नंतर परत झाकण काढून एक हलवून घ्यायचे आणि परत वाफ काढून घ्यायची. बघा किती छान सुटसुटीत असं बेसन तयार आहे. जर व्हिडिओ आवडला ना तर सबस्क्राईब नक्की करा.
Thank you so much. बघा किती सुटसुटीत बेसन झालं आहे ना. चलो बाय बाय, टेक केअर. सगळ्यांचा दिवस आनंदात जावो, सुखाचा जावो. Thank you.